राज ठाकरेंनी युतीबाबत नेमका प्रस्ताव मांडावा असं भास्कर जाधव यांनी म्हटलंय. राज आणि उद्धव ठाकरेंच्या विश्वासातील 4 माणसं बोलवून चर्चा करावी, तसेच ठाकरे बंधूंमधील मतभेद दोघांनी बसून मिटवले पाहिजेत असं त्यांनी म्हटलंय. सकाळी 9 वाजता भोंगा वाजवणाऱ्यांनी प्रस्ताव तयार करावा असं देशपांडे यांनी म्हटलंय. आमच्यात आणि त्यांच्या पक्षात कोणतीही चर्चा नाही असं देखील देशपांडे यांनी स्पष्ट केलं आहे.
हा खरा प्रस्ताव राजसाहेबांनी मांडला पाहिजे. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये उद्धव साहेबांची चार माणसं विश्वासातली, राजसाहेबांची चार माणसं विश्वासातली, त्यांच्या यांनी एकत्र येऊन नक्की प्रस्ताव काय दोन्ही बाजूचे याच्यावर चर्चा केली पाहिजे. काही प्रस्तावांच्या बाबतीत एकमत झालं तर आनंद आहे, ते प्रस्ताव एकमतानं बाजूला ठेवायचे आणि काही विषयांबाबत एकमत झालं नाही तर ते दोघांनी बसून त्या विषयामध्ये एकमत करणं आणि दोघांनी एकत्र येणं हाच त्याला एक मार्ग आहे.
प्राथमिक प्रस्ताव तयार आहे का तुमच्याकडून?
कोणाकडे का? आमच्याकडनं का?
कारण एकत्र येणार या संदर्भात चर्चा आहे.
कोण बोलतंय मला सांगा? रोज सकाळी 9 वाजता भोंगा कोण वाजवतंय? आम्ही वाजवतोय का ते वाजवतंय? जे भोंगा वाजवतात त्यांनी प्रस्ताव तयार करावा. आमच्यामध्ये त्यांच्यामध्ये कुठलीही चर्चा चालू नाहीये. अत्यंत पक्षाचा नेता म्हणून जबाबदारीने मी तुम्हाला